कलर्स मराठी ही वाहिनी TRPच्या यादीत तिसऱ्या क्रमांकावरती आहे. या आठवड्यात झी मराठी आणि स्टार प्रवाह वाहिनीच्या मालिकांच्या TRPमध्ये मोठ्या प्रमाणात वाढ झाली आहे. मात्र कलर्स मराठीवरील मालिकांच्या TRPमध्ये कोणत्याही प्रकारची वाढ झालेली दिसत नाहीये. मागच्या आठवड्याच्या तुलनेत या आठवड्यात कलर्स मराठी वाहिनीच्या मालिकांच्या TRPमध्ये स्थिरता पाहायला मिळाली आहे. कलर्स मराठीचा हा घसरता आलेख चॅनलला धोका निर्माण करू शकतो. लवकरच चॅनल संपुष्टात येऊ शकतो. आता जाणून घेऊया कलर्स मराठी वाहिनीच्या मालिकेंचा नेमका TRP आहे तरी किती. त्याआधी आपल्या Filmy uchapati या चॅनलला सबस्क्राईब केलं नसेल तर सबस्क्राईब करून घ्या. चला तर मग पाहूया कलर्स मराठी वाहिनीच्या 5 मालिकांचा TRP report. Number 4 वरती आहे अशोक मामा ही मालिका 0.6च्या रेटिंगसह. तर नंबर 3 वरती आहे पिंगा ग पोरी पिंगा आणि इंद्रायणी या मालिकेचा महासंगम 0.7च्या रेटिंगसह. तर नंबर 2 वरती आहे आई तुळजाभवानी ही मालिका 0.9च्या रेटिंगसह. तर कलर्स मराठी वाहिनीची नंबर 1 मालिका बनली आहे नेहमीप्रमाणेच जय जय स्वामी समर्थ 1.0च्या रेटिंगसह. तर हा होता कलर्स मराठी वाहिनीच्या 5 मालिकांचा TRP report. या 5 मालिकांपैकी तुमची आवडती मालिका कोणती हे आम्हाला कमेंटमध्ये कळवायला विसरू नका. आता येणाऱ्या दिवसात कलर्स मराठी वाहिनीच्या TRPमध्ये वाढ होते की नाही, की कलर्स मराठी हा चॅनल संपुष्टात येतोय, की बिग बॉस मराठीच्या येण्यानेच या वाहिनीचा TRP वाढेल, यावरती काय आहेत तुमच्या प्रतिक्रिया आम्हाला नक्की कळवा.
मनोरंजन विश्वातील अशाच घडामोडी आणि भन्नाट TRP report जाणून घेण्यासाठी आपल्या Filmy uchapati या चॅनलला जरूर सबस्क्राईब करा. धन्यवाद.